नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते. खूपच सोपी रेसिपी आहे. आपल्याला फक्त गूळ आणि शेंगदाणे या दोनच पदार्थापासून आपण शेंगदाण्याचे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता एका कढईमध्ये मी शेंगदाणे घालून घेत आहे. हे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू करताना आपल्याला एकच टीप लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे शेंगदाणे आपल्याला चांगले मंद गॅसवर 8 ते 10 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजून घेतले तर शेंगदाण्याचे लाडू हे 3 महिने आरामात टिकू शकतात. शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी आपल्याला शेंगदाणा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे व त्यामध्ये काही खराब कुचके शेंगदाणे असतील तेही बाजूला करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू हे खूपच पौष्टिक असतात. जर आपले हिमोग्लोबिन कमी झाले असेल तर डॉक्टरही आपल्याला गूळ शेंगदाणे खायला सांगतात. तेव्हा आपल्याला गूळ शेंगदाणे खायचा कंटाळा येतो. त्यापेक्षा गूळ शेंगदाण्याचे लाडू करून ठेवले तर आपण केव्हाही एक लाडू खाऊ शकतो. म्हणूनच शेंगदाण्याच्या लाडूला शक्तिवर्धक लाडूसुद्धा म्हणतात. इथे 8 मिनिटांनंतर शेंगदाणे भाजून होतच आले आहेत. अजून 2 मिनिटे मी शेंगदाणे भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. शेंगदाणे आता चांगले भाजून झालेले आहेत. ते एका मोठ्या परातीत काढून घेत आहे. हे शेंगदाणे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे थंड झालेले आहेत. शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन याची मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. एकदम बारीक करायचे नाहीत. बंद चालू बंद चालू करत आपल्याला एकदम जाडसर भरड करून घ्यायची आहे. हे शेंगदाण्याचे लाडू उपवासालाही चालतात. आता श्रावणही चालू झालेला आहे. नंतर गौरी गणपती येतात. महिला मंडळीचे खूपच उपवास असतात. त्यांच्यासाठी हे असे शक्तिवर्धक लाडू खूपच उपयोगी ठरतील. सणांमध्ये कामाची बी खूप गडबड असते. त्यावेळेस एक लाडू सकाळी खाल्ला तर तुम्हाला दुपारपर्यंत काहीच खाण्याची गरज लागणार नाही. जे सगळे शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत त्यामध्ये आता मी गूळ मिक्स करून घेत आहे. मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले, त्यासाठी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून झालेलं आहे. ते नंतर एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं टाकून बंद चालू करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. ही बारीक करू नका, नाहीतर खूपच झाल्यानंतर ते लाडू खूपच चिकट होतील व आपल्याला खावेसे वाटणार नाहीत. तेही आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे.
तुम्ही कामावर जात असेल तरीही तुमच्याकडे नाश्ता करायला वेळ नसेल तर सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही पटकन एक लाडू खाऊ शकता. जर तुमची मुले शिक्षणासाठी बाहेर हॉस्टेलवर राहत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून देऊ शकता. तुमची मुलं जर शाळेत जात असतील तर त्यांना छोट्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी आपल्याला काहीतरी छोटासा खाऊ द्यायचा असतो, त्यावेळेसही तुम्ही एक लाडू दिला आणि तर त्यांना पटकन खाता येईल, कधी संपला हे कळणार पण नाही. अशाच पद्धतीने मी सगळं मिश्रण परत एकदा बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपलं सगळं मिश्रण आता बारीक करून झालेलं आहे. हे लाडू करायलाही खूपच सोपे आहेत. हे मिश्रण आता आपण परत एक चांगलं मिक्स करून घेऊया. हे पहा कसं दिसत आहे, अजिबात चिकट वगैरे झालेलं नाही, सर्व एकसारखं दिसत आहे. हे पण मी जाडसरच ठेवलेलं आहे, म्हणजे लाडू खाताना आपल्या घशामध्ये असं चिकटल्यासारखं वगैरे होत नाही. चला तर आता मी याचे लाडू बनवून घेते. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच तुम्हाला हे लाडू तुमच्या आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे बनवू शकता. मी येथे खूप छोटे किंवा मोठेही बनवत नाही, मध्यम साईजचे बनवत आहे. याची साईज आपल्या आवडीनुसार ठेवू शकता. हे पहा किती छान आपला लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सर्व लाडू तयार करून घेत आहे. इथे आता माझे सर्व लाडू तयार करून झाले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झाले आहेत ते. मी करत असतानाच 2-3 लाडू माझ्या मुलाने संपवले सुद्धा. मस्त पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू नक्की करून बघा. मस्त खा, स्वस्थ राहा. तुम्हाला माझा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.